पालघरच्या जव्हार मोखाडा तालुक्यात 873 कुपोषित बालक आढळून आल्यानं प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे या भागात कुपोषणात वाढ झाल्याचं सांगितलं जात आहे. मागील 6 महिन्यात फक्त जव्हार आणि मोखाडा या 2 तालुक्यांमध्ये 70 अतितीव्र तर 803 तीव्र कुपोषित बालक आढळलेली आहेत. मध्य रेल्वेनं आपल्या काही विभागात रेल्वेच्या वेगात वाढ केली असून सुरक्षेच्या सर्व बाबींसह तांत्रिक तपासणी करण्यात आल्यानंतर रेल्वे गाड्यांच्या वेगात वाढ करण्यात आली आहे आणि यामुळे गाड्यांची धावण्याची वेळ कमी होईल असा दावा मध्य रेल्वेनं केलाय. एका विभागात अधिक रूळ टाकणं, ओव्हरहेड इक्विपमेंट रेग्युलेशन, सिग्नलिंगचं काम तसंच इतर तांत्रिक कामांचा समावेश आहे. संक्रमण शिबिरात राहणाऱ्या रहिवाशांना हक्काचं घर देता यावं याकरता संगणकीय सोडत काढली आणि यामुळे आपल्याला घराचा ताबा लवकर मिळेल या आशेवर राहिलेला शेकडो विजेत्यांचा पुन्हा एकदा भ्रमनिरास झालाय. सोडतीनंतर विजेत्यांना तात्काळ म्हाडाकडून देकारपत्र मिळणं अपेक्षित होतं, मात्र महिना होत आला तरी देकारपत्र न मिळाल्यानं मास्टर लिस्टमधील विजेते वेटिंगवरच असल्याचं स्पष्ट झालंय. डिसेंबर महिन्यात एसटी महामंडळाला 7 कोटी रुपयांचा तोटा झालाय. परिणामी महामंडळाला तोटा कमी करण्यासाठी भाडेवाढ केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि येत्या उन्हाळी हंगामात केली जाणारी हंगामी भाडेवाढ कायमस्वरूपी होण्याची जास्त शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यंदाच्या वर्षी 350 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात हे वर्ष शिवराज्याभिषेक वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे. अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघातर्फे राज्यातील दुर्गप्रेमी शिवप्रेमी 26 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील 350 किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून भगवा आणि तिरंगा ध्वज फडकवणार आहेत. मुंबईतील वायू प्रदूषणामध्ये बुधवारी मोठी घट दिसून आली. प्रमुख 11 ठिकाणांचा हवा गुणवत्ता निर्देशांक 100च्या आत आला. बुधवारी सरासरी AQI 109 इतका होता. पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत देण्यात असलेल्या आहारात केळी खाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ओळखपत्रावर हिरव्या रंगाचा ठपका तर अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ओळखपत्रावर लाल रंगाचा ठिपका द्यावा अशा सूचना शालेय शिक्षण विभागानं दिलेल्या आहेत. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पोषण आहार योजनेच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ उपलब्ध करून देण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं घेतलाय. राज्यातील सरकारी तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना येत्या शैक्षणिक वर्षापासून एकाच रंगाचा गणवेश असणार आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागानं पहिली ते आठवी पर्यंतच्या मुलं आणि मुलींच्या गणवेशाची रचना ठरवली आहे. पहिली ते चौथी पर्यंतच्या मुलींकरता पिनो फ्रॉक तर आठव्या वर्गातील मुलींकरता सलवार कमीज आणि ओढणी तसंच मुलांसाठी फुल पॅन्ट आणि हाफ शर्ट असा गणवेश असेल. मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भात सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी पार पडली. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या कार्यालयामध्ये याचिकेबाबत सुनावणी झाली. दरम्यान याचिका स्वीकारण्यासंदर्भात सरन्यायाधीशांनी निकाल राखून ठेवलाय, त्यामुळे कोर्टाच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीला शासनाकडून पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. समितीकडून कुणबी दाखले शोधण्याचं काम सुरू आहे आणि यासाठी शासनानं 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यापूर्वी देखील शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आली होती. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं मोठं पाऊल उचललेलं आहे. राज्य मागासवर्ग आयोगासाठी राज्य सरकारनं 360 कोटी 12 लाख 59 हजार रुपयांचा निधी मंजूर केलाय. मराठा आरक्षणासंदर्भात मागासवर्ग आयोग सर्वेक्षण करत असल्यानं आयोगाच्या सदस्यांना देशांतर्गत प्रवास, कार्यालय आणि कार्यालयीन कामाकरता हा निधी मंजूर करण्यात आलाय. पुण्यामध्ये महापालिका घनकचरा विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलं. शहरातील कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दहशतवादी संघटना कनेक्शन प्रकरणी नाशिकमध्ये एटीएसनं मोठी कारवाई केली आहे. भारतात बंदी घालण्यात आलेल्या संघटनांना फंडिंग केल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली. हुसेन शेख असं आरोपीचं नाव आहे. हुसेन शेखला तिडके कॉलनी परिसरातून अटक करण्यात आली आहे. बेस्टकडून 10 ओपन डेक बस भाडे तत्वावर घेण्यात येणार आहेत. त्यासाठी निविदा काढण्यात आली आहे. सध्या सोमवार ते शुक्रवार एक double decker electric bus heritage टूरसाठी चालवली जाते. शनिवार आणि रविवार 3 ते 5 बस या मार्गावर चालवण्यात येतात आणि या बस पर्यटकांना आकर्षित करू शकत नसल्यानं ओपन डेक बस भाडेतत्वावर घेण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईतून प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या रामभक्तांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनानं स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. भारतीय रेल्वे देशभरातून आस्था नावानं प्रीपेड ट्रेन चालवण्यात येणार आहे. मुंबईतून 16 आस्था स्पेशल ट्रेन चालवण्यात येणार आहेत. तर 29 जानेवारीला पहिली ट्रेन मुंबईतून सुटणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमध्ये उच्च न्यायालय परिसरात सजावट करण्यात आलेली आहे. तिरंग्याच्या रंगांची लाईट्स लावण्यानं परिसर उजळून निघालेला आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त जम्मू काश्मीरमधील ऐतिहासिक वास्तूंना विद्युत रोषणाई करून सजावट करण्यात आली आहे. तर रस्त्यांवर देखील तिरंग्याच्या लाईट्सनं सजावट केलेली आहे. प्रजासत्ताक दिनासाठी दिल्लीमध्ये सजावट करण्यात आली आहे. दिल्लीतील म्युनिसिपल कमिटीच्या इमारतीला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि त्यामुळे परिसर उजळून निघालाय. आणि आता बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत 10 सेकंद 10 बातम्या.